बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात ज्याच्यावरती आरोपांची राळ उठलीये तो वाल्मिक कराड काल सीआयडी समोर शरण आला. वाल्मिकला काल सीआयडीची पंधरा दिवसांची कोठडी जाहीर झाली. पण या सगळ्या कोर्ट ड्रामा नेमका कसा घडला हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. वाल्मिक शरण आला, कोठडी झाली, पण रात्री झालेला कोर्ट ड्रामा तर एखाद्या सिनेमालाही लाजवेल असा होता. त्याचं झालं असं की वाल्मिकने शरण येण्यासाठी पुण्याचं सीआयडी ऑफिस निवडलं. खरं तर केजच्या पोलीस स्टेशनसारख्या स्थानिक पर्याय असताना त्यानं पुण्यात येणं पसंत केलं किंवा तो इथेच होता आणि इथेच हजर झाला. इथल्या सीआयडीनं त्याला जुजबी चौकशी करून केजला हलवलं. रात्री दहाच्या सुमारास ते तिथे पोहोचले. तिकडे वैद्यकीय तपासणी करून त्याला तात्काळ न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. वाल्मिकला आणण्यापूर्वी तिथे न्यायालयाबाहेर तुफान गर्दी उसळली. वाल्मिकचे समर्थक आणि काही विरोधकही वाट बघत होते, जागा धरून बसले होते. इकडे वाल्मिक येताच त्यांच्यात उत्साह निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. या अतिउत्साहींना आवर घालताना पोलिसांना त्यांच्यावरती सौम्य लाठीचार्जही करावा लागला. इकडे न्यायालयाचं कामकाज सुरू होताच वैयक्तिक कारणास्तव सरकारी वकील देशपांडे यांनी युक्तिवादास नकार दिला. त्यामुळे सीबीआयसाठी दुसरे सरकारी वकील आणावे लागले. एकूणच या घटनेने कोर्टरूममधील वातावरण अधिक गंभीर केलं. काही वेळातच सरकारी वकील जे बी शिंदे यांनी बाजू मांडण्यास सुरुवात केली. यावेळी वकिलांकडून एकमेकांचे मुद्दे खोडून काढताना मोठे वाकयुद्ध पाहायला मिळालं. जे बी शिंदे म्हणाले, कराडला चौदा दिवसांची सीआयडी कस्टडी द्या. संतोष देशमुख प्रकरणामध्ये त्याचा सहभाग आहे का याची चौकशी करायची आहे. कराड बाहेर आल्यास सुदर्शन घुले सापडण्यास अडचण निर्माण होऊ शकते. त्यावरती कराडच्या बाजूने युक्तिवाद करणाऱ्या अशोक कवडे आणि हरिभाऊ गुट्टे यांनी सरकारी पक्षाचे सर्व आरोप फेटाळले. ते म्हणाले, कराड हा सामाजिक कार्यकर्ता असून गरीब राजकारणी आहे. हे सगळे आरोप राजकीय द्वेषापोटी आहेत आणि त्याची मीडिया ट्रायल घेतली जात आहे, म्हणजेच माध्यमांकडून बदनामी करण्यात येत आहे. या प्रकरणी सीआयडी नाही तर न्यायालयीन कोठडी देण्यात यावी. त्याचा देशमुख हत्येशी काहीही संबंध नसून तो खंडणीच्या गुन्ह्यासाठी शरण आला आहे. याबाबत करण्यात येणाऱ्या तपासात तो पोलिसांना पूर्ण सहकार्य करण्यास तयार आहे. दरम्यान हा सगळा युक्तिवाद ऐकून न्यायालयानं कराडला पंधरा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावली. यावेळी पोलिसांबाबत काही तक्रार आहे का असा प्रश्नही विचारण्यात आला, मात्र त्यावर त्यानं नाही असं उत्तर दिलं. बीडसाठी हाय प्रोफाईल मानल्या जाणाऱ्या या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड शरण आल्यानं या प्रकरणी आता नेमकं काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.